Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी गावरान गवारीची भाजी बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप कमी साहित्यात. तर इथे आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी 250 ग्रॅम गावरान गवार घेतलेली आहे. ती छान तिच्या शिरा काढून आपण ती बारीक निवडून घ्यायची आहे. मग शिरा काढल्या म्हणजे त्या दातात अडकत नाही, त्यासाठी त्याच्या शिरा काढून घ्यायच्या. इथे पहा, मी छान अशी ती निवडून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण ती निवडलेली आहे शिरा काढून. तर त्यासाठी लागणारं साहित्य इथे आपण खोबरं घेतलं आहे आणि लसूण. त्या अगोदर आपण खोबरं बारीक करून घेऊयात. खोबरं नुसतं बारीक केल्यामुळे छान बारीक होतं आणि लसूण आणि दोन्ही बारीक केल्यामुळे खोबरं थोडंसं जाड राहण्याची शक्यता असते, त्यामुळे अगोदर नुसतं खोबरं बारीक करून घेऊयात. तर इथे पाहू शकता खोबरं आपलं छान असं बारीक झाले आणि लसूण घालून ते परत एकदा मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. तर इथे आपलं लसूण खोबरं तयार आहे. तर इथे आपण एका डिशमध्ये थोडंसं लसूण खोबरं, शेंगदाण्याचा कूट आणि लागणारे मसाले घेतलेले आहेत. त्यात आपण एक कढई घेऊन त्यामध्ये ही जी निवडलेली गवार आहे ती छान अशी भाजून घ्यायची. ह्यातलं पाणी सुकेपर्यंत आपण तेल नाही टाकायचं. पाणी थोडंसं सुकलं की मग मी ह्यात तेल टाकले आणि छान ती अशी परतून घ्यायची. इथे पाहू शकता आपली गवार छान अशी परतून झालेली एक 5 मिनटं आणि ती आपण एका ताटात काढून घेतलेली आहे. आता आपण एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेऊयात आणि त्यामध्ये जिरी मोहरी 1 चमचा छान अशी तडतडून द्यायची. हे पहा, मस्त अशी जिरी मोहरी तडतडली की आपण जे लसूण खोबरं बारीक केलेलं होतं ते घालून घ्यायचं. जिरी मोहरी छान तडतडून द्यायची. आता हे लसूण खोबरं छान असं परतून घ्यायचं. हळद 1 चमचा आपला घरचा मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट. आणि ही जी गवार आपण छान अशी परतलेली होती, भाजून घेतलेली होती, ती ह्या मसाल्यात घालून परत एकदा छान अशी परतून घ्यायची. ही गावरान गवार आहे, थोडीशी शिजायला हिला वेळ लागतो. तर आता आपण त्यात थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे गवार आपली छान अशी शिजली जाईल. आपल्या अंदाजानुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ.
आणि शेंगदाण्याचा कूट छान असं मिक्स करून ही गवार आपण शिजवून द्यायची आहे. गवारीवर आता आपण झाकण ठेवूया, म्हणजे ती छान अशी मंद आचेवर शिजेल. तर आता इथे पाहू शकता गवारीमधलं पूर्ण पाणी आता आटलेलं आहे. त्यात आपण थोडंसं ताटावर पाणी ठेवून परत एकदा गवारीत थोडंसं पाणी घालून घेणार आहोत गरम झालं की, कारण की आपल्याला थोडीशी रश्श्याची गवार करायची आहे. ते ताटात पाणी गरम झालं की हेच आपण थोडंसं त्यात घालूयात, जास्तही नाही घालायचं, थोडंसं नॉर्मली, आणि ते छान असं मिक्स करून घेऊ. आता इथे पाहू शकता मस्त अशी आपली गवार झालेली आहे आणि थोडासा रस्साही तिला राहिला आहे. आता ही गवार आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता इथे आपली मस्त अशी गवार शिजली, आपण ती भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.